नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. सुट्टीचा दिवस होता म्हणून बाहेर कुठेतरी जायचं होतं. खरं तर आहे ना काहीच फिक्स नव्हतं. सारसबागेत जायचा असा विचार चालू होता, पण सारसबाग आहे ना चार वाजता ओपन होतं आणि नंतर मला क्लिक झालं की माझ्या नेबरने मला सांगितलं होतं सारसबागच्या अगदीच बाजूला आहे ना एक छान असं खेळण्यासाठी मुलांचं ठिकाण आहे, तू तिकडे जा. तर त्याचं नाव आहे पेशवे ऊर्जा उद्यान. आणि खरंच तिथे गेल्यानंतर मला एवढं भारी वाटलं ना. तर इथे बघा मुलांचं तिकीट चाळीस रुपये आहे आणि मोठ्या माणसाचं दहा रुपये. त्याचं कारण असंच आहे कारण का मुलांसाठी ना एवढ्या ॲक्टिव्हिटी आहेत. तर ही बाग आहे ना सकाळी दहा ते एक दुपारपर्यंत आणि नंतर दोन ते सहा या दरम्यान ओपन असते. आणि खरंच एकदा जर मुलांना इकडे नेलं ना कसा दिवस जातो ना तेच समजत नाही आहे. तर खूपच छान अशा ॲक्टिव्हिटी होत्या. तर इथे फर्स्ट टाईम गेलो होतो आणि मुलांचं आहे ना एक पाच ते सोळा वर्षापर्यंत ह्या वयोगटात असणाऱ्या मुलांना खरंच खूप फायदेशीर आहे. कारण का ह्या ॲक्टिव्हिटी जर आपण बाहेर कुठे गेलो ना तर त्याचे आहे ना तिकीट दर खूप आहे आणि इथे फोर्टी रुपीज तिकीट होतं. खरंच पैसा वसूल असं तिकीट दर होतं, कारण का मुलं एवढे छान खेळतात आणि खरंच खूप भारी ॲक्टिव्हिटी होत्या. तर इथे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. स्वरूपने ना ह्यापूर्वी अशा ॲक्टिव्हिटी कधीच केल्या नव्हत्या आणि मी फर्स्ट टाईम घेऊन गेली होती. कारण का त्याचं कारण देखील असंच होतं, कारण का ना लहान मुलांशिवाय इथे मोठ्या माणसांना एंट्री नाही आहे. आणि हे आहे ना बुधवारी बंद राहतं. तर पेशवे ऊर्जा उद्यान सारसबागच्या अगदी बाजूला आहे. जर तुम्ही कधी गेला नसेल आणि लहान मुलं असतील तर नक्की घेऊन जावा. खरंच तुम्हाला पण तिथे गेल्यावरती खूप म्हणजे मुलांना एवढं खेळताना बघून खूप आनंद वाटतो. असं नेहमी नेहमी स्क्रीन टाईम वगैरे किंवा कुठे मूवीला वगैरे नेण्यापेक्षा मुलांना इथे खेळायला नेलं ना की मुलांची छान अशी एक्सरसाइज होते आणि मुलं खूप अशी ॲक्टिव्ह होत आहेत. तर इथे बघा स्वरूपने ना जवळजवळ सगळे गेम खेळला जे त्याच्या एजनुसार मुलांचे गेम होते. तर इथे आहे ना स्वरूप लहान होता त्यामुळे ना त्याला ह्या गेममध्ये पार्टिसिपेट करता आलं नाही आहे. पण नक्कीच मोठा झाल्यावर ते आम्ही परत त्याला नेहमीच नेऊ, त्यावेळी तो नक्की करेल. जर तुमची मुलं मोठी असतील पंधरा एजच्या अगोदर तर तुम्ही नक्की हे असे गेम देखील त्याला खेळायला नेऊ घेऊन जाऊ शकतात. आता इथे स्वरूपसाठी आहे ना भरपूर गेम होते, पण हे जे रोप गेम होते ना ते श्रीषासाठी नव्हते. श्रीषासाठी देखील गेम होते पण थोडंसं पुढे होते. आणि स्वरूप एवढा एन्जॉय करत होता ना त्यामुळे आम्हाला त्याच्याकडे, कारण का लहान आहे त्यामुळे लक्ष देखील द्यावं लागत होतं. खूप हाईटवरती असे गेम होते. तर हे बघा व्यवस्थित तो चढतोय.
स्वरूप पडशील तसं नको करू. पालतं होऊन ये ना इकडे, पाय आतमध्ये नको पाय घालू. ये पटकन. हा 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 पायाने पाठ. चल लवकर ये. सू करायची का बाळा तुला? थांब, जाय वॉशरूम इथं.
आता इथे ना जे जे दादा गेम खेळतो ना ते सगळे शिशाला खेळायचे होते, पण हे गेम आहे ना खरंच पॅरेंट्सशिवाय खेळता येणार नव्हते. त्यामुळे ना स्वरूपला सतत एक जण लक्ष ठेवायला होतं की तो पडू नये वगैरे, कारण का थोडा अजून लहान आहे. जी मुलं आहे ना आठ नऊ वर्षाची आहेत ती मुलं हे आरामात गेम खेळू शकत होते, पण स्वरूपला हे गेम देखील खेळायचे होते. फर्स्ट टाईम खेळत होता, त्यामुळे त्याची एक्साइटमेंट ही खरंच खूप वेगळ्या लेवलला होती आणि खूप भारी त्याला वाटत होतं. पप्पा त्याला सारखे आहे ना सपोर्ट करतच होते, त्यामुळे ना तो देखील हे बघा मस्तपैकी आहे ना फुल कॉन्फिडेंटली तो खेळत होता. आणि इथे ना शिशा आहे ना दादाच्या मागे मागे आहे बघा, तिला पण यायचं होतं.
चला राधू, ये ये ये.
म्हटलं आता तिला कसं नाराज करायचं, म्हणून म्हटलं चला आता मम्मा तुला हेल्प करेल, म्हणून मी तिला आहे ना थोडीशी हेल्प केली, ती देखील थोडी खुश झाली.
स्वरूप पकडून जा हा.
मग हे गेम सगळे एवढे छान होते ना, खरंच असं वाटलं अरे आपल्या वेळेस हे गेम का नव्हते, कारण का लहानपणी वगैरे फक्त स्लाईड, सिसो आणि झोका एवढेच म्हणजे असे गेम आम्हाला स्कूलमध्ये होते. आत्ताच्या मुलांना एवढे गेम असतात, त्यामुळे मुलं आहे ना स्कूलमध्ये जाण्यासाठी एवढे म्हणजे आतुरता असते ना की स्वरूपचं असं असतं की मम्मा मला स्कूलला सुट्टी नको आहे. म्हणजे आजारी जरी असला ना तरी त्याला जबरदस्ती ना घरी ठेवून घ्यावं लागतं की एक दोन दिवस तू नको जाऊ म्हणून टीचरनी नको सांगितले, कारण का मुलांना ना स्कूलपेक्षा तिकडे ॲक्टिव्हिटीज भरपूर असतात.
हम्म.
आता इथे आहे ना एक मोठी स्लाईड होती, थोडी जरा आहे ना नेहमीच्या वेगळ्या पद्धतीने अशी ती बनवली होती. तर बघा स्वरूपला खूप आवडली, पण श्रीषाला देखील खेळायची होती. त्यामुळे ना म्हटलं स्वरूप ज्यावेळी येईल ना खाली त्यावेळी आपण श्रीषाला बसवा, कारण का तिचा एक हट्ट होता की मम्मा मला काहीतरी खेळून दे, सगळे दादाच गेम खेळतोय, पण इथे दादाची मस्ती बघा. आणि इथे स्वरूपपेक्षा जास्त एक्साइटमेंट मीच होती की चला चला लवकर चला, दुसरे गेम देखील खेळायचे आपल्याला. तर इथे आहे ना रोपवरून असं सायकल चालवताना गेम होता आणि तो मला बघून असं वाटलं अरे खूप हाईटला आहे आणि खूप मोठी मुलं खेळतात, त्यामुळे मी थोडीशी निराश झाली होती की अरे स्वरूपला खेळता येणार नाही, त्याने खूप एन्जॉय केला असता. पण पुढे गेल्यावरती मला कळलं की लहान मुलांसाठी देखील आहे. तर इथे बघा एक नवीन गेम दिसला मला की असा घोडा होता, घोड्यावरती मुलांना बसवायचं आणि आपण आहे ना ते रोप असं आहे ना हळूहळू थोडंसं आहे ना वरती ओढायचं, म्हणजे मुलं वरती मागे खेचायचं सॉरी आपण ते रोप आणि मुलं वरती जातील.
अरे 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 राधू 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 राधू, इकडे बघ इकडे बघ. अरे अरे कोण हॉर्स कोण चालवते, कोण हॉर्स चालवते? बापरे. राधू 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 राधू.
खूप असं म्हणजे वेगळाच असा गेम होता जो मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम बघितला.
हा ए श्रीषा,
आणि श्रीषा बघा, म्हणजे मला वाटत होतं पडते का काय, पण ती एवढी एन्जॉय करत होती ना, अजिबात घाबरत नव्हती.
आलो आलो. ए राधू, थांब थांब,
हाईटला देखील होतं, माझ्या हाईटपेक्षा थोडं जास्त. आणि इथे मी मगाशी म्हटलं इथे लहान मुलांसाठी देखील रोपवरती आहे ना अशी सायकल चालवताना होतं आणि लाईन लागली होती. आणि स्वरूपचा नंबर आल्यावरती स्वरूप एवढा खुश झाला की पळतच गेला. प्रत्येकाचे ना पाच पाच राऊंड असे ठरले होते, त्याप्रमाणे मुलांना असे थोडा थोडा वेळ खेळायला देत होते, म्हणजे सगळ्याच मुलांना खेळायला भेटेल. त्यामुळे ह्या मावशी बघा एकदम व्यवस्थित सगळ्यांना लाईन लावून दिली आणि सगळ्यांनी गेम छान एन्जॉय केले.
उभा काढ उभा. हा जाऊ दे पुढे,
आता स्वरूपने तो गेम एन्जॉय केल्यानंतर आम्हाला नंतर समजलं की वरती ट्रेन पण आहे. सुरुवातीला आम्हाला जायचं आहे ना रस्ता कुठून तेच कळेना. मग आजूबाजूला ज्या मावशी बसल्या होत्या त्यांना विचारलं तर ट्रेन तर दिसत होती पण कुठून जायचं तेच कळेना. तर चला तर मी तुम्हाला घेऊन जाते कुठून जायचं आहे.
चल लवकर.
तर हे बघा या साईडून आहे ना रस्ता आहे आणि आम्हाला आहे ना अजिबात ते दिसत नव्हतं कारण का खूप पुढे आहे आणि फुलराणी ट्रेनचं नाव होतं.
फुलराणी.
तर त्यानंतर आहे ना इथे ट्रेनचे तिकीट दर वेगळे होते, म्हणजे आपण बागेत एंट्री करतो त्याचे तिकीट दर वेगळे होते आणि ट्रेनसाठी स्पेशली त्याचे तिकीट दर वेगळे होते.
हा सौरभ थांब.
तर ते आता मला आठवत नाही आहे पण एक तीस चाळीस रुपये होते आणि लहान मुलांसाठी एक दहा रुपये वगैरे आहे.
चला चला चला. ह्याला इथे परत इथं पैसे आहेत का ह्याला?
तर स्वरूपला आणि श्रीशाला ना ट्रेनमध्ये बसायला खूप आवडतं. आम्ही नेहमी कधी बाहेर जातो किंवा कात्रज लेकला वगैरे जातो, तिथे देखील ट्रेन आहे. तिथे बसल्यावरती देखील ते खूप एन्जॉय करतात. आणि आता इथे ना असं म्हणजे जंगल सफारी केल्यासारखं वाटत होतं की इथे ना जंगलमधून आम्हाला फिरवणार होते.
बापरे, टायगर टायगर!
आणि तिथे आहे ना ते बघा लेपर्ड आणि टायगर देखील होते. त्यामुळे मुलं
अरे, आणखी एक टायगर! हा, चला. स्वरूप, थांब.
आता ट्रेनमध्ये बसून झाल्यानंतर स्वरूपचा हा गेम खेळायचा राहिला होता, त्यामुळे त्याच्यामध्ये बसला आणि एन्जॉय केला आणि खूप भारी वाटत होतं त्याला. खरंच तर श्रीशाला पण बसवायचं होतं, पण श्रीशा लहान होती, त्यामुळे म्हटलं नको ती घाबरेल. आणि तिथे म्हणजे तीन वर्षाच्या पुढे तो गेम खेळता येणार होता. आता गेम खेळून झाल्यानंतर आहे ना खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही जाता जाता रस्त्यामध्ये म्हटलं चला आता आहे ना काका हलवाईचं दुकानला. तर आतमध्ये गेले होते ना, तर मी माझ्या मला कुठेही गेलं ना तरी मला समोसा आणि वडापाव खूप आवडतो. आणि मी म्हटलं चला आता समोसा घेऊया. आणि स्वरूपला आहे ना ढोकळा घ्यायचा होता आणि त्याआधी त्याला काही थोडेसे स्वीट्स वगैरे ते आम्ही घरी पार्सल देखील घेऊन गेलो होतो, तर ते घेतले आणि समोसा आणि ढोकळा खाल्ला. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.